जय शिवराय मित्रांनो, दसरा मेळाव्याच्या दिवशी मनोज जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना एक सांगितलंय की तुम्ही आपलं जात प्रमाणपत्र काढण्यासाठी अर्ज करा. महाराष्ट्रातील कुठलेही तुमच्या आडनावाचे जे व्यक्ती असतील त्यांच्याकडून शपथपत्र घ्या आणि अर्ज करा. आणि अर्ज केल्याच्या नंतर त्यामध्ये ज्या काही अडचणी येतील मग त्यानंतर त्या मला सांगा, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता यामध्ये होतंय काय की जे काही इतर नेते आहेत तर ते म्हणत आहेत की दुसऱ्या आडनावाचं म्हणजे मग तो दुसऱ्या जातीचा असू शकतो, तसं नाही, तो मराठा जातीचाच असला पाहिजे. आडनाव म्हणजे जे काही 2 सप्टेंबरच्या शासन निर्णयामध्ये दिलेलं आहे की आडनाव एक म्हणजे ते एका कुळातील होतात. आता कुळातील म्हणजे नेमकं जे काही मूळ 96 कुळं होते त्या 96 कुळामध्ये बरेच लोक वेगवेगळ्या आडनावाचे असतात, मात्र ते एका कुळामध्ये असतात. मग आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विखुरलेले मराठा बांधव आहेत, मग त्यांचे एकच आडनाव आहेत, तर मग त्या कोणत्याही महाराष्ट्रातील कुठलाही जर मराठा बांधव असेल आणि त्याचं कुणबीचं प्रमाणपत्र निघालेलं असेल तर त्या बांधवाकडून शपथपत्र घ्यायचे. आता शपथपत्र घेतल्याच्या नंतर अर्ज कसा करायचा आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर यामध्ये जो अर्जदार आहे त्या अर्जदाराचा 1967 पूर्वीचा त्या गावात रहिवास असणारा आपल्याला महसूल विभागाचा पुरावा घ्यायचा आहे. त्यासाठी आपण या चॅनलवर एक व्हिडिओ टाकलेला आहे की महसुली पुरावे घरच्या घरी पहा असा 1967 पूर्वीचे. तर त्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता की ते 1967 पूर्वी तुम्ही त्या गावात राहत होते, मग तुमचे आजोबा असतील, पंजोबा असतील, त्यांचा तो पुरावा आपल्याला बघायचा आणि तो पुरावा घेतल्याच्या नंतर महसूल विभागातून तहसील कार्यालयातून तो पुरावा घेतल्याच्या नंतर त्या आधारे एक वंशावळ तयार करायची. मग समजा तो महसुली पुरावा पंजोबाचा असेल तर पंजोबाच्या नंतर आजोबा, मग आजोबाचा सुद्धा एक महसुली पुरावा, मग त्यामध्ये 7/12 असेल, होल्डिंग असेल, फेरफार असेल, खासरा पाहणी पत्रक असेल, ते आजोबाचं, त्यानंतर वडिलांचं 7/12 होल्डिंग, जो काही महसूल पुरावा, शैक्षणिक पुरावा तो त्याच्यासोबत जोडायचा. म्हणजे पंजोबा, आजोबा, वडील आणि मग अर्जदार. मग अर्जदाराचे सुद्धा शैक्षणिक कागदपत्र, अर्जदाराचं आधार कार्ड, वडिलांचं आधार कार्ड, मग त्यामध्ये काही चुलत आजोबा येत असतील, चुलते येत असतील, तर त्या वंशावळीमध्ये जे जे येतात त्या प्रत्येकाचं एक कागदपत्र असलं तरी चालतं. मग ते शैक्षणिक असो, महसुली असो की ग्रामपंचायतचं असो, कोणतंही एक कागदपत्र त्यासोबत जोडायचं. आता ही झाली वंशावळ आणि एक शपथपत्र जे आपल्या मराठा बांधवानं आपल्यासारख्या आडनावाचं असेल त्यांचं. आता हे घेतल्याच्या नंतर आपल्याला आपले सरकार सेवा केंद्राकडून एक अर्ज घ्यायचा आहे तो अर्ज सविस्तरपणे भरायचा आहे. ती वंशावळ आपल्याला बॉन्डवर घ्यायची, एक शपथपत्र आपलं सुद्धा स्वतःच जोडायचं, हे सगळं करून तहसील कार्यालयात आपल्याला नेऊन द्यायचं स्वतः. मग तिथं त्यासोबत जो काही आपली ग्रामीण समिती आहे, महसूल अधिकारी, ग्रामविकास अधिकारी आणि कृषी सहाय्यक, तर यांच्या तपासणीसाठी तहसील कार्यालयातून एक अहवाल दिला जाईल आणि मग तो अहवाल आपल्याला गावात सविस्तर भरून घ्यायचा आहे. त्यांची जी माहिती असेल त्याप्रमाणे भरून त्यांचे जे काही सही शिक्के भानगडी असतील त्या सगळ्या करून पुन्हा आपण तहसील कार्यालयात ते नेऊन दाखवायचं. ते तिथं तपासणी करणार आणि पाहणी झाल्याच्या नंतर ते तुम्हाला सांगणार की हा आता अर्ज तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा. मग ऑनलाईन अर्ज आपल्याला आपले सरकार सेवा केंद्रावर, महाई सेवा केंद्रावर जाऊन करायचा आणि तिथं ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर तो SDMच्या नावानं होतो, म्हणजे तो SDM कडे जातो. मग तिथं ते त्याची पाहणी करणार, तहसीलदार असतील, SDM असतील, आणि मग ते ठरवणार की आता यांचा जो काही शपथपत्राचा पुरावा आहे, वंशावळीचा, कुणबी नोंदीचा, ते सगळं बघितल्याच्या नंतर मग ते ठरवणार की यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचंय का नाही. आता समजा जर त्यांनी कुणबी प्रमाणपत्र दिलं तर आपलं तिथं काम झालं, पण समजा त्यांनी दिलं नाही, नेमकं त्यामध्ये काय अडचण आहे, ते शपथपत्र जमत नाही का, किंवा जे काही 1967 पुरावा आहे त्यामध्ये काही अडचण आहे का, त्यांनी दिल्याच्या नंतर मग ते मनोज जरांगे पाटलांना आपल्याला सांगायचंय आणि मनोज जरांगे पाटलांना सांगितल्याच्या नंतर मग ते त्यामध्ये जे काही विखे पाटील आहेत आपल्या समन्वय समितीचे ते अध्यक्ष, तर त्यांच्याकडून ते मग त्या शासन निर्णयामध्ये त्याप्रमाणे बदल करून घेतील. आता मला एक सांगा, हे का करायचंय? कारण जो काही 2 सप्टेंबरचा शासन निर्णय आहे त्यामध्ये स्पष्ट दिलेला आहे की ती व्यक्ती गावातील किंवा तुमच्या कुळातील असेल तर. आता कुळातील म्हणल्यावर लक्षात आला असेल तुमच्या प्रत्येक आडनावाचं म्हणजे तुमच्या कुळातलाच असतो, फक्त तो स्वजातीचा असला पाहिजे, परजातीचा नाही. अशा पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि जर तुम्हाला अडचण आली तर मग ती मनोज जरांगे पाटलांना सांगायची, मग ते तसा शासनाकडून बदल करून घेतील तसे त्यांनी सांगितलेलं आहे. आता या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका असेल तर नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.